रेल्वे बोगी कारखान्यातील रोजगारासाठी स्थानिकांना प्राधान्य द्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जुन्या सिंचन प्रकल्पांच्या दुरुस्तीला गती देण्याचे निर्देश शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला रेल्वेची जागा देण्याबाबत तोडगा काढणार लातूर जिल्ह्यात रोजगारांच्या संधी वाढवण्यासाठी रेल्वे बोगी कारखान्याची उभारणी करण्यात आली आहे या कारखान्यात लवकरच वंदे भारत रेल्वेच्या बोगीचे उत्पादन सुरू होणार असून यामुळे सुमारे दहा हजार रोजगार निर्माण होतील यामध्ये स्थानिक युवक युवतींना प्राधान्य द्यावे असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या जिल्ह्यातील विकास कामाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अंतर्गत लातूर शहर वाढीव पाणीपुरवठा योजना जिल्हा रुग्णालय आदीबाबत यावेळी आढावा घेण्यात आला रेल्वे बोगी कारखान्यासाठी स्थानिक स्तरावर कुशल मनुष्यबळ उपलब्ध होण्यासाठी जिल्ह्यातील आय टी आय आणि पॉलिटेक्निक संस्थांमध्ये आवश्यक ट्रेडर्स सुरू करून युवकांना प्रशिक्षण द्यावे यासाठी राज्य शासन सर्वतोपरी सहकार्य करेल असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला रेल्वेची जागा हस्तांतरित करण्याबाबत रेल्वे प्रशासनासोबत बैठक घेऊन समन्वयाने तोडगा काढला जाईल असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले उदगीर येथील शासकीय दूध बुकटी प्रकल्प पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जातील मदर डेअरीच्या सहकार्याने हा प्रकल्प पुन्हा कार्यान्वित करण्याचा प्रस्ताव सादर करावा त्याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी नमूद केले जिल्ह्यातील सिंचन क्षमता वाढवण्यासाठी जुन्या सिंचन प्रकल्पांच्या दृष्टीचे कामे गतीने पूर्ण करावीत घरणी तिरू आणि देवर्धन या प्रकल्पातून जलवाहिनीद्वारे सिंचनासाठी पाणी वितरण करण्याबाबत उपयुक्तता तपासून प्रस्ताव सादर करावा असे त्यांनी सांगितले तसेच हाडगा आणि मसलगा सिंचन प्रकल्पांच्या दुरुस्तीची कामे तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत